ते विरोधी पक्षनेते सुद्धा आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी खैरे पूर्वीचे तिथले खासदार राहिलेले आहेत खैरे साहेब, त्याच्यामुळे हा प्रश्न शेवटी त्यांच्या पक्षाने सोडवायचा, आम्ही तो सोडवू शकत नाही.
पण स्थानिक पातळीवर अशी जोरदार चर्चा आहे की दानवे आता नाराज होऊन कुठेतरी शिवसेना उबाठा गटाला रामराम करू शकतात, ते शिवसेनेसोबत येऊ शकतात. शिवसेनेत जर ते आलं तर त्यांचं स्वागत असेल का तुमच्याकडून?
नाही, याचं उत्तर मी देऊ शकणार नाही. आमच्या पक्षाच्या संदर्भात कोणाला तिकीट द्यावी या संदर्भात सर्व अधिकार हे आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे ते कोणीही पक्षातल्या नेत्यांनी याच्यामध्ये ढवळाढवळ करू नये असा स्पष्ट निर्णय हा पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये झालेला आहे. आणि बाळासाहेबांनी जी शिस्त एक शिवसेनेला घालून दिलेली होती त्या शिस्तीचं पालन आम्ही 100% शिवसैनिक म्हणून करणार.
तिकीट नव्हे पण पक्षप्रवेश दिला जाईल का?
आता मी या दोन्ही गोष्टीवर उत्तर देऊ शकत नाही. हा प्रश्न तुम्हाला आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना विचारला पाहिजे. चांगल्या कार्यकर्त्यांचं नेहमीच स्वागत असतं, परंतु एखादे पक्षनेते तर एवढ्या वरच्या पातळीवर असतात, तर त्यांच्याबद्दल माझ्यासारख्या एखाद्या मंत्री.